नमस्कार. ही जी आहे ही उपट्या भुईमुग आहे. हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तरी ह्याला ग्रीन प्लॅन्ट कंपनीचं ग्रो नायट्रो आणि ब्लूम वापर केलेला आहे. तरी ती अशा प्रकारे भुईमुग आलेला आहे. ही जवळजवळ अर्धा एकर भुईमुगाचा प्लॉट आहे आणि ह्याला काळोखी जबरदस्त आलेली आहे. फुलं लागण्याचा आता सध्या टाईम आहे त्याचा, तर त्याला एक ब्लूम ब्लूमची फवारणी करायची आहे. तरी हे अशा पद्धतीने ग्रीन प्लॅन्ट कंपनीचे ग्रो नायट्रो आणि ब्लूमचा वापर केलेला आहे आणि ही आंबा आहे अशा प्रकारे.